नमस्कार, मी सुनीता. आज आपण पारंपरिक पद्धतीने 2 किलोच्या प्रमाणामध्ये आंबट गोड चवीचे कैरीचे लोणचे बनवणार आहोत. तर या पद्धतीने जर तुम्ही लोणचे बनवले तर 1 ते 1.5 वर्ष तुमचे लोणचे खराब होणार नाही किंवा लोणच्याला बुरशी येणार नाही व लोणच्याचा रंगसुद्धा बदलणार नाही. तर लोणचे बनवण्यासाठी कैऱ्या कोणत्या प्रकारच्या घ्यायच्या आहेत व काय काळजी घ्यायची आहे हे सर्व मी या व्हिडिओमध्ये सांगितले आहे, म्हणून रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. व तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझ्या रेसिपी बघायला आवडत असतील तर सातारकर किचनला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूची बेलघंटा नक्की क्लिक करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. कैरीचे गोड लोणचे बनवण्यासाठी इथे मी 2 किलो कैऱ्या घेतल्या आहेत. आता कैऱ्या कशा घ्यायच्या आहेत तर कैऱ्या परिपक्व घ्यायच्या आहेत, कैऱ्या कवळ्या घ्यायच्या नाहीत. जर कैऱ्या कवळ्या घेतल्या तर लोणचे खराब होते, मऊ पडते, बुरशी येते आणि लोणचे वर्षभर टिकत नाही. तर लोणच्याची कैरी कशी ओळखावी? लोणच्याच्या कैरीचा रंग हिरवागार असतो आणि त्याची साल कठीण असते, म्हणजेच जाड साल असते. तर आता या कैऱ्या असे एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचे आहे व या पाण्यामध्ये 1 चमचाभर मीठ घालायचे आहे आणि या मिठाच्या पाण्यात या कैऱ्या भिजत ठेवायच्या आहेत. असं केलं म्हणजे काय होतं तर कैरीवर केमिकल फवारणी केलेली असते किंवा धूळ असते, कैरीला लागलेला चीक असतो तो या मिठाच्या पाण्याने निघून जातो. आता या पाण्यामध्ये कैऱ्या 2 तास ठेवायच्या आहेत, म्हणजे याच्यावरील केमिकल निघून जाईल. 2 तास झाल्यानंतर कैऱ्या मिठाच्या पाण्यातून अशा स्वच्छ चोळून धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर सर्व कैऱ्या कॉटनने स्वच्छ पुसून घ्यायच्या आहेत. कैरीला पाणी राहता कामा नये इतपत या कोरड्या करून घ्यायच्या आहेत. कैऱ्या स्वच्छ पुसून झाल्यानंतर आता या कैऱ्या फोडी करायच्या आहेत, पण सुरुवातीला असा जो तोंडाचा भाग आहे तो काढून टाकायचा आहे. आणि बघा, जर तुमच्याकडे असा जाड चाकू असेल तर या पद्धतीने तुम्ही फोडी करून घ्या, अशा पटकन फोडी होऊन जातात. तर बघा, मी तुम्हाला एक महत्त्वाची टिप्स सांगते की कैऱ्या अशा परिपक्व असाव्यात. परिपक्व कैरी कशी ओळखायची तर याची जी कोय असते ती एकदम कठीण झालेली असते. अशा परिपक्व कैरीचे लोणचे बनवले तर लोणचे कधीच खराब होत नाही.
तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्या फोडी करून घेऊ शकता. तर बघा, यातील जो आतील काळा भाग आहे तो सुद्धा आपल्याला काढून टाकायचा आहे आणि मी इथे किचन कट्ट्यावरच या कैरीच्या फोडी करून घेत आहे. तर बघा, तुमच्या आवडीनुसार तुम्ही या कैरीच्या फोडी करून घेऊ शकता आणि हा जो कठीण भाग आहे तो तुम्हाला काढून टाकायचा असेल तर काढून टाकू शकता. आणि बघा, याच्यामध्ये कोय आहे, ही कोयसुद्धा काढून टाकायची आहे. कोय ठेवली तर कोय कडू लागते. तर बघा, इथे सर्व कैरीच्या फोडी तयार करून झाल्या आहेत आणि सर्व फोडी एकसारख्या केल्या आहेत. मी या फोडी या साईजच्या केल्या आहेत. या साईजच्या केल्या म्हणजे एक फोड एका वेळेस पुरेशी होते. तर आता गच्च भरून 2 चमचे मीठ घालायचं आहे आणि गच्च भरलेला 1 चमचा हळद घालायची आहे. याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्यानेच मिक्स करा. तुम्ही हाताने मिक्स करणार असाल तर हात ओला नसावा, कोरडा असावा किंवा तुम्ही असे टॉस करून सुद्धा याला हळद मीठ चोळू शकता. हळद मीठ मिक्स करून झाल्यानंतर या कैरीवर असे झाकण ठेवायचे आहे आणि कैरी 5 ते 6 तासासाठी अशीच झाकून ठेवायची आहे. म्हणजे हळद व मीठ कैरीमध्ये छान मुरते व याच्यातील उरले सुरले केमिकल पाणी निघून जाते. तर मी सांगेन, तुम्ही या कैरीच्या फोडी रात्रभर अशाच झाकण ठेवून ठेवून द्या. बघा, रात्रभर कैरीला हळद मीठ लावून ठेवले होते, त्यामुळे कैरीला हळद मीठ छान मुरले आहे. असे कैरीमध्ये हळद मीठ मुरले म्हणजे कैरीतील पाणी निघून जाते आणि कैरीला बुरशी लागत नाही. तर बघा, इथे तुम्ही पाहू शकता भरपूर कैरीला पाणी सुटले आहे. आता या कैऱ्या अशा एखाद्या चाळणीवर घालून घ्यायच्या आहेत, म्हणजे याच्यातील उरले सुरले पाणी निथळून जाईल. तर बघा, या फोडीतील सर्व पाणी निथळून गेले आहे. आता या फोडी अशा ताटामध्ये ठेवून घ्यायच्या आहेत व हे ताट 1 तासासाठी उन्हामध्ये ठेवून द्यायचे आहे. म्हणजे आपल्या कैरीच्या फोडीतील उरले सुरले मॉइश्चर, पाण्याचा अंश निघून जाईल आणि आपल्या लोणच्याला बुरशी लागणार नाही व लोणचे वर्ष 2 वर्ष टिकण्यास मदत होते. तर बघा, इथे या कैऱ्या 1 तास उन्हामध्ये सुकवून घेतल्यानंतर अशा सुकल्या आहेत आणि या अशा दबत आहेत, ओलसर आहेत. कैऱ्या अशाच असाव्यात, जास्त सुकवून घ्यायच्या नाहीत, नाहीतर लोणचे खाताना कठीण लागते व याच्यामध्ये मसाले मुरत नाहीत आणि लोणच्याची चव बिघडते.
तर बघा, इथे मी लोणच्यात घालण्यासाठी 1 वाटी सूर्यफूल तेल घेतले आहे आणि हे तेल छान कडकडीत गरम करून घेतले आहे. तेल जास्त घालायचे नाही, वजनी प्रमाणात म्हणाल तर 300 ग्राम इतके तेल आहे. आणि तुम्ही खाण्यातील कोणतेही तेल वापरू शकता, मोहरीचे तेल वापरायचे नाही, कारण आपण या लोणच्यामध्ये मोहरीची डाळ घालणार आहोत आणि मोहरीचे तेल घातले तर लोणचे खाताना कडवट लागते. आता हे तेल सुरुवातीलाच गरम करून घ्यायचे आहे, म्हणजे आपले मसाले तयार करेपर्यंत हे तेल छान कोमट होते. तर आता आपण लोणच्यासाठी घरगुती मसाला बनवणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला तवा कडकडीत गरम करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर 2 चमचे धने, 1 चमचा जिरे, 1 चमचा मिरे, 2 चमचे बडीसोप, 1 चमचा लवंग, 10 वेलदोडे, 2 मोठे तुकडे दालचिनीचे छोटे तुकडे करून घेतले आहेत, 1 चमचा मेथीदाणे. आता हे सर्व आपल्याला हलकसं भाजून घ्यायचं आहे. मसाले जास्त भाजायचे नाहीत. मसाले जास्त भाजले की त्याची चव बिघडते. थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत, म्हणजे मसाले गरम केले की ते पटकन वाटले जातात, बारीक होतात. 2 मिनिट हे मसाले भाजून घ्यायचे आहेत आणि गॅसची फ्लेम बंद करायची आहे व मसाला थंड करायचा आहे. आपला मसाला थंड झाला आहे. आता मिक्सरचे भांडे घ्यायचे आहे. मिक्सरचे भांडे कोरडे असावे, ओलसर नसावे. आता हा मसाला बारीक वाटून घ्यायचा आहे. तर बघा, मसाला असा छान बारीक वाटून घेतला आहे, अतिशय बारीक झाला आहे. जर तुमचा मसाला बारीक झाला नसेल तर तुम्ही चाळणीने चाळून घ्या. आता लोणचे मिक्स करण्यासाठी असे स्टीलचे कोरडे स्वच्छ भांडे घ्यायचे आहे आणि याच्यामध्ये या फोडी घालून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आता इथे मी अर्धा किलो बारीक चिरलेला गूळ घेतला आहे. 2 किलोच्या कैरीच्या लोणच्यासाठी अर्धा किलो गूळ अगदी व्यवस्थित प्रमाण आहे. त्यानंतर 4 चमचे मोहरीची डाळ घेतली आहे. ही डाळ मी घरीच बनवली आहे. तुम्ही किराणा स्टोअरमधून सुद्धा डाळ विकत आणू शकता. मोहरीची डाळ बनवणे अगदी सोपे आहे. थोडीशी मोहरी गरम करायची आहे आणि ती लाटण्याने वाटायची आहे आणि नंतर पाकडून घ्यायची आहे. अशी छान मोहरीची डाळ तयार होते. अर्धा चमचा हळद घालायची आहे. सुरुवातीला सुद्धा आपण हळद चोळून कैऱ्यांना ठेवली होती, त्यामुळे हळद जास्त घालायची नाही. त्यानंतर लाल कश्मीरी मिरची पावडर अर्धी वाटी घेतली आहे. तर आपण ही पावडर चमच्याने मोजून घालूया. कश्मीरी लाल मिरची पावडर घातली म्हणजे लोणच्याला रंग सुंदर येतो आणि चवही सुंदर लागते.
असे घरगुती मसाले तयार करून जर लोणचे बनवले तर लोणचे अप्रतिम चवीचे होते. तर इथे मी 5 चमचे लाल मिरची पावडर घातली आहे आणि मसालेसुद्धा आपले ओरिजिनल तयार होतात, केमिकल विरहित मसाले तयार होतात. विकतच्या मसाल्यामध्ये रंग मिक्स केलेला असतो, त्यामुळे घरचाच मसाला, घरचीच मिरची पावडर वापरा. आता आपण जो बारीक केलेला लोणच्याचा मसाला आहे हा मसाला घालायचा आहे. तर इथे मी याच्यामध्ये सर्व मसाला घालणार आहे, कारण 2 किलोच्या कैरीच्या लोणच्यासाठी हा मसाला अगदी योग्य प्रमाणामध्ये आहे. त्यानंतर आता मीठ घालायचे आहे. तर मिठाचे प्रमाणसुद्धा मी तुम्हाला चमच्यानेच सांगणार आहे. तर इथे आपण 2 चमचे मीठ घालणार आहे. सुरुवातीला सुद्धा आपण कैरीला मीठ चोळून ठेवले होते, त्यामुळे मीठ बेतानेच घालायचे आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे अशा छान छान रेसिपी तुम्हाला पाहायला भेटतील. आता हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर आपले तेलसुद्धा साधारण कोमट आहे. आता हे तेलसुद्धा घालायचे आहे. मी सांगितलेल्या टिप्स वापरून जर तुम्ही लोणचे बनवले तर तुमचे लोणचे संपेपर्यंत खराब होणार नाही, बुरशी येणार नाही, लोणचे मऊसुद्धा पडणार नाही. आता पुन्हा एकदा आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर आता अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. हिंग पावडर घातल्यामुळे आपल्या लोणच्याला वास तर सुंदर येतोच, पण लोणचे खाताना चवीला खूप भन्नाट लागते. आणि आता पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. असं 5-10 5-10 मिनिटाचा गॅप ठेवून हे असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपण जो गूळ चिरून घातला आहे तो लवकर मेल्ट होण्यास मदत होते. तर तुम्ही इथे पाहू शकता आपले लोणचे खूप सुंदर दिसत आहे आणि वास तर खूपच सुंदर येत आहे. याचे कारण म्हणजे आपण घरात तयार केलेले ओरिजिनल मसाले घातले आहेत, त्यामुळे अतिशय सुंदर हे लोणचे खाताना लागते. आणि आता 2 मिनिट हे छान मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवायचे आहे आणि हे लोणचे रात्रभर असेच ठेवायचे आहे, म्हणजे याच्यातील गूळ छान मेल्ट होईल. तर बघा, रात्रभर लोणच्याच्या फोडी झाकून ठेवल्यामुळे लोणच्याला छान कलर आला आहे आणि गुळाचे पाणी झाले आहे, गूळ छान विरघळला आहे. तर अशा प्रकारे घरगुती मसाल्यामध्ये अतिशय सुंदर चविष्ट आंबट गोड चवीचे आपले लोणचे तयार झाले आहे. आणि हे लोणचे तुम्ही लगेचसुद्धा खाऊ शकता, पण 7-8 दिवस मुरल्यानंतर हे लोणचे खायला अतिशय सुंदर लागेल. तर बघा, तुमची भरणी काचेची असो किंवा चिनी मातीची असो किंवा प्लास्टिकची असो, भरणी स्वच्छ कोरडी असावी, म्हणजे लोणच्याला बुरशी येत नाही, लोणचे वर्ष 2 वर्ष टिकण्यास मदत होते व लोणच्याची भरणी लोणचे भरल्यानंतर स्वच्छ सुती कापडाने पुसून ठेवावी. लोणचे काढताना नेहमी चमच्याचाच वापर करावा. चमचा कोरडा असावा, ओलसर नसावा आणि लोणच्याची भरणी थंड ठिकाणी ठेवून द्यायची आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर इतरांना शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि एक लाईक करायला विसरू नका. आणि लोणच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.